श्री राम जय राम जय जय राम श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोवल कर प्रवचने एक ऑक्टोबर उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हाच मुख्य भाग आहे उत्सवासाठी तुम्हा सर्वांना बरेच कष्ट झाले लग्नामध्ये खऱ्या विवाह विधिता म्हणजे अंतर्पाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो पण या संस्कारांचे महत्त्व आणि गांभीर्य मनावर ठसावे म्हणून चार दिवस एवढे सोहाळे करतात त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हे मुख्य आहे बाकी आनंद आणि उत्साह देव हे त्याला पोषक म्हणून असावेत आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे देवदेवतांच्या उत्सवाचा हेतूही भगवंताचे प्रेम वाढीला लागावे हाच आहे दिवाळीमध्ये फटाके उडवणे गोड खाणे फराळ करणे या सर्व गोष्टी मागचे दुःख विसरण्याकरिता आहेत का का कृत्य काय तीर्थक्षेत्रे इत्यादी सर्वांचे कार्य प्रेम मिळविणे हेच मुख्यतः आहे आपल्या हातून घडणारे प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होते आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे म्हणजे हवे नको पण नाही से होऊन त्याच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल देवाचे प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे आपण आपला विश्वास नाही असे म्हणतो पण केलेला माणूस माणूस असताना किंवा मा पछाडलेला बघितल्यावर आपल्याला त्याची भीती उत्पन्न होते जी भीती आपल्याला भूता वाटते तीच देवाबद्दल वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसे उत्पन्न होणार तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनातून काढून टाका देव कधीही कोणाचे वाईट करणार नाही याची खात्री बाळगा परमेश्वर कधी वाटेल का आपण तिला इथेच आपले सर्व चुकते तेव्हा गोंदवल्यास आल्यासारखे रामा जवळ जाऊन आता तुम्ही एकच मागा रामा तुझे प्रेम आम्हाला दे तुम्ही मागाल ते तो तुम्हाला खात्रीने देईल त्यावर विश्वास ठेवा तो त्याच्यासाठीच इथे उभा आहे रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा होईल कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल आणि त्याचे प्रेम उत्पन्न होईल नाम हे भगवंताला अत्यंत जवळचे आहे या नामाची तुम्ही संगत धरा त्याचा सतत सहवास ठेवा त्याला प्राणापलीकडे जपा मग हेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोहोचविल्याशिवाय राहणार नाही जिथे राम तिथे नाम आणि जिथे नाम तिथे राम खरोखर तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा मग राम तुमच्यापुढेच उभा आहे दृश्यामध्ये असणारी भगवंताची कोण म्हणजे नाम होय नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम